मुंबईतील सर्वात महत्त्वाचा प्रकल्प म्हणजेच कोस्टल रोड आणि तोच कोस्टल रोड आज वांद्रे-वरळी सी लिंकला जोडला जाणार आहे. आपण त्याच कोस्टल रोडवरती आहोत ज्या ठिकाणाहून कोस्टल रोड वांद्रे-वरळी सी लिंकला जोडण्यात येणार आहे. हा या ठिकाणी आपण जो गर्डर आहे तो बघू शकतो. हा भव्य गर्डर काही दिवसांपूर्वी या ठिकाणी आणला होता आणि काही दिवसांपूर्वी या क-, गर्डरचं काम सुरू झालं होतं, रस्ता जोडणीचं काम सुरू झालं होतं आणि आज हा कोस्टल रोड वांद्रे-वरळी सी लिंकला जोडण्यात आलेला आहे आणि त्याचमुळे कुठेतरी नरिमन पॉईंट किंवा मरीन ड्राईव्ह परिसरातील नागरिकांना थेट बारा मिनिटांमध्ये वांद्रे दाखल होता येणार आहे आणि त्याचमुळे कुठेतरी मोठ्या प्रमाणात नागरिकांचं इंधन आणि वेळ या दोन्ही गोष्टींची बचत होणार आहे. आज या मार्गाचा प-, प-, प्रकल्पाचा पाहणी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करणार आहेत, तसंच लोकार्पण होणार आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की कशा पद्धतीने फुलांची सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि उद्यापासून आ, नागरिकांसाठी हा जो, अ, मार्ग आहे तो खुला करण्यात येणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी सर्व काम आहे जे सु-, सुरू तयारी आहे ती, अ, सुरू करण्यात आलेली आहे. हा जो गर्डर आहे या गर्डरद्वारे हा कोस्टल रोड जो आहे तो बांद्रा वरळी सी लिंकला, अ, जोडण्यात आलेला आहे आणि त्याचमुळे कुठेतरी नागरिकांची वाहतूक कोंडीतून असेल किंवा मग त्यांचं इंधन असेल किंवा मग वेळ असेल या सर्व गोष्टींची बचत होणार आहे. कॅमेरामॅन नितीन बोधारेंसह मी सूरज मसूरकर, saam T V, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.